shreeswamisamarth. दत्त जयंती हा केवळ एक सण नाही, तर तो श्री गुरुदत्तांची कृपा मिळवण्याचा आणि जीवनातील सर्व अडथळे दूर करण्याचा एक दिव्य माध्यम आहे. मंडळी, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये श्री दत्त जन्म, दत्त जयंतीचा उपवास कसा करावा, कधी सोडावा, काय खावे, काय खाऊ नये आणि दत्त जन्माचा अध्याय कधी वाचावा हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, यावर्षी श्री दत्त जयंती 4 डिसेंबर 2025 गुरुवारी येत आहे. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. या दिवशी त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा एकत्र अवतार श्री दत्तात्रय प्रभूंचा जन्म झाला. ही पौर्णिमा ज्ञान, भक्ती आणि सेवा या त्रिवेणीचं प्रतीक आहे. त्यामुळे मंडळी, या दिवशी उपवास, जप, दत्त नामस्मरण आणि गुरुचरित्र वाचन केल्यास अमाप पुण्य लाभतं. मंडळी, आता आपण बघूया उपवासाची सुरुवात कशी करावी. दत्त जयंतीचा उपवास हा केवळ पोटाचा उपवास नसतो, तर तो मन, विचार, वाणी आणि कर्माचा उपवास असतो. चला तर पाहूया हा उपवास कसा करायचा. मंडळी, पहाटेची तयारी म्हणजेच सकाळी सूर्योदयानंतर लवकर उठा. शरीर, मन आणि घर तिन्ही गोष्टी स्वच्छ ठेवा. आंघोळ करताना म्हणावं, ओम श्री गुरुदत्ताय नमः. हे दत्तप्रभू, माझं शरीर शुद्ध कर आणि माझं मन शांत कर. मंडळी, त्यानंतर देवघराची तयारी. घरातील देवघर नीट स्वच्छ करा. शक्य असल्यास त्या दिवशी पिवळं वस्त्र घाला, कारण पिवळा रंग दत्तप्रभूचा आणि ज्ञानाचा प्रतीक आहे. श्री दत्ताची मूर्ती, फोटो किंवा चित्र देवघरात स्थापित करा. समोर तांदूळ, पाण्याचा कलश, हार, फुलं, नैवेद्य, अगरबत्ती, दीप आणि तुळशीचं पान ठेवा. त्यानंतर मंडळी, आता आपण बघूया पूजेचा विधी, म्हणजेच सकाळची पूजा कशी करायची त्याची विधी आपण बघूया. स्नान करून देवासमोर बसून मनात गुरूंचं स्मरण करा. श्री दत्तांचा फोटो किंवा मूर्तीसमोर ठेवून त्यांना जल, तिलक, फुलं अर्पण करा. दिवा लावा, शक्यतो तुपाचा दिवा असावा. मंडळी, दत्तप्रभूंच्या चरणी फळं, दूध किंवा खीर नैवेद्य म्हणून ठेवा. त्यानंतर मंत्र जप, ओम द्रा दत्तात्रय नमः किंवा ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः हे दोन्ही मंत्र किमान 108 वेळा जप करा. त्यानंतर मंडळी, दत्तस्तोत्र किंवा दत्त बौनी वाचा. सकाळच्या वेळी जर शक्य असेल तर गुरुचरित्रातील श्री दत्त जन्मचा अध्याय वाचा.
मंडळी, आता आपण बघूया श्री दत्त जन्म अध्याय वाचन कधी करावे. पहाटे स्नान करून पूजेनंतर वाचन करणे सर्वोत्तम असते. पण जर वेळ नसेल तर संध्याकाळी उपवासाच्या शेवटी दीप आरतीनंतर वाचलं तरी काही हरकत नाही. पण मंडळी, महत्त्वाचं म्हणजे तो अध्याय पूर्ण श्रद्धेने आणि शांत मनाने वाचला पाहिजे. वाचताना मनात भावना असावी की मी दत्ताच्या चरणी बसून त्यांच्या लीला ऐकत आहे. मंडळी, आता आपण बघूया उपवासात काय खावे आणि काय खाऊ नयेत. खाण्याच्या गोष्टी म्हणजे दूध, फळं, साखरपाक, खीर, श्रीखंड, साबुदाणा खिचडी, उपवासाचे थालपीठ, राजगिऱ्याचे लाडू, तुळशी पान. आणि मंडळी, दिवसभरात पाणी भरपूर घ्यावं. शक्य असल्यास एकच वेळा उपवासाचं फळ घ्यावं. उदाहरणतः दुपारी किंवा मग संध्याकाळी तुम्ही एकाच टाइमला उपवास करू शकता. त्यानंतर मंडळी, उपवासाच्या गोष्टी ज्या खायच्या नाही आहेत त्या आपण बघूया. कांदा, लसूण, अंड, मासे, मद्य, धूम्रपान, तिखट किंवा मग तळलेले पदार्थ. उपवासाच्या दिवशी वाईट बोलणं, निंदा करणं, रागावणं टाळावं. कारण मंडळी, उपवास म्हणजे फक्त तो आहार नव्हे, तो आत्मशुद्धीचा उत्सव आहे. मंडळी, आता आपण बघूया संध्याकाळची पूजा म्हणजेच उपवास सोडण्यापूर्वीची पूजा. सूर्यास्तानंतर देवघरात पुन्हा दिवा लावा. श्री दत्तांना तूप, फुलं आणि नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर मंडळी, दत्त आरती म्हणा. जय जय दत्त दिगंबरा, जय त्रिगुणात्मक अवतारा, ही आरती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर मंडळी, आरतीनंतर मनात म्हणा, हे दत्तप्रभू, माझा उपवास पूर्ण झाला, माझ्या काही चुका असतील तर मला क्षमा कर. नंतर हलकं फळ किंवा खीर घेऊन उपवास सोडा. त्यानंतर मंडळी, उपवासाचं फळ आणि दत्तकृपा. दत्त जयंतीच्या दिवशी असं म्हणतात की जो भक्त त्या दिवशी नामस्मरण करतो त्यांच्या 7 जन्मांच्या पापाचा क्षय होतो. घरात शांती, वैराग्य, आर्थिक प्रगती आणि समाधान येतं. मुलांमध्ये संस्कार, कुटुंबात ऐक्य वाढतं. ज्या घरात दरवर्षी दत्त जयंतीचा उपवास केला जातो त्या घरावर दत्तांचा हात सदैव असतो. मंडळी, उपवासादरम्यान लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी म्हणजे त्या दिवशी दान धर्म करा. विशेषतः अन्नदान फार श्रेष्ठ मानलं जातं. ओम श्री गुरुदेव दत्त हा नामजप जास्तीत जास्त वेळा करा. मनात नकारात्मक विचार आणू नका, कारण दत्तकृपा तिथेच येते जिथे मन निर्मळ असतं. शक्य असल्यास दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्या. गुरुचरित्रातील इतर अध्याय जसे की गुरुलीला, श्री दत्तोपदेश, अद्भुत कृपा हे वाचले तरी उत्तम असतात.
उपवास पौर्णिमा तिथी संपल्यावर किंवा संध्याकाळी आरतीनंतर सोडावा. जर रात्रभर जागरण केलं असेल तर दुसऱ्या दिवशी पहाटे दूध फळ घेऊन सोडावा. पण मंडळी, उपवास सोडताना मनात समाधान असावं की आज मी प्रभूंसाठी एक दिवस जागले. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजे 4 डिसेंबर गुरुवारी या दिवशी सकाळपासून मनात एकच भावना ठेवा, हे श्री गुरुदेव दत्त, माझ्या घरात, माझ्या मनात आणि माझ्या कर्मात तुझं तेज नांदो. अशा श्रद्धेने केलेला उपवास म्हणजे देवाला प्रसन्न करण्याचा आणि आत्मशांती मिळवण्याचा सर्वोच्च मार्ग आहे. दत्ताच्या चरणी नतमस्तक होऊन व्रत करा आणि पहा, तुमच्या जीवनातही आश्चर्यकारक बदल घडून लागतात. जय श्री गुरुदेव दत्त.